तर आता लोणच्याची बरणी मी फ्रीजमध्ये ठेवली आहे जागा करून माझ्या. तर आता इथे मी ताक घुसळून घेते, म्हणजे दही घुसळून घेते. तर इथे बघू शकता मस्तपैकी लोणी पण आपलं आलेलं आहे. मी पाणी जास्त घालत नाही, रवी माझ्याकडे नाही आहे घुसळायला, त्यामुळे मी डायरेक्ट मिक्सरलाच हे दही लावते. तर हे गाईचं दूध असल्यामुळे साय इथं तुम्ही लोणी आणि साय हे बघू शकता पिवळं आहे. तर आता राहिलेली ही बॅच आता मिक्सरला लावून घेते. तर त्यामध्ये मी थोडंसंच पाणी घातलेलं आहे आणि आता हे मी झाकण लावते. तर इथे बघू शकता हे जे वरती जे दिसतंय हे लोणी जमा झालेलं आहे, जसं इथे दिसतंय तसंच. आता हे हाताने काढून घेणार आहे कडेचं. आता हे थोडंसंच राहिलं आहे ते मी वाटून घेते. मी इथे हे थोडंसं राहिलेलं दही हे विरजणाला ठेवून देते आणि ताकही तुम्ही ठेवू शकता. आता ह्यामध्ये एक गमतीशीर मी मागे फेसबुकला पण वाचलं होतं, म्हणजे जेव्हा ह्याच्यामध्ये विरजण पू पूर्वीच्या काळी दही कसं लावायचे, तर तेव्हा तर काही विरजण वगैरे असं असेल नसेल हे माहीत नव्हतं. पण मग तेव्हा काय करायचे लोकं, विरजण अवेलेबल नसेल, म्हणजे मी हे वाचलं होतं हां, तर हस्त नक्षत्राचा जो पाऊस असतो, हे थोडं मला पण इन्फॉर्मेटिव्ह वाटलं म्हणून मी शेअर करते. मला असं वाटलं की तुमच्याशी शेअर करावं. तर हस्त नक्षत्राच्या पावसातलं जे पाणी असतं तर ते जर आपण साठवलं बॉटलमध्ये एका, तर आपण ते वर्षभर विरजणासाठी वापरू शकतो. म्हणजे ते पाणी घालायचं आपल्या दुधामध्ये, नॉर्मल कोमट दुधामध्ये, आणि त्याचं ते रात्रभर ठेवलं तर दही होतं, असं त्यामध्ये त्या मॅडमनी सांगितलं होतं. तर मी ते म्हणजे माझ्या वडिलांना सांगितलं होतं की तुम्ही ते पाणी साठवा, कारण तेव्हा हस्त नक्षत्राचा आमच्याकडे पाऊसच पडला नव्हता. त्यावेळी हस्तनक्षत्रामध्ये जुलै, सप्टेंबर आणि ऑक्टोबर असा तो कालावधी त्यांनी त्या मॅडमनी तारखा दिलेल्या होत्या त्याप्रमाणे. पण ते मला पाणी न मिळाल्यामुळे, म्हणजे वडिलांनी साठवले पण मी ते लक्षातच नव्हतं माझ्या आणायचं. तर ते पाणी जर ह्या वेळेस हस्त नक्षत्राचा पाऊस जर मला असेल तर मला तारीख सांगा, मी त्या तारखेला ते पाणी साठवून त्याचं विरजण लावून बघेन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर अजून एक माहिती मला मिळाली होती की दह्याशिवाय विरजण कसं लागतं, तर त्याच्यामध्ये पण दूध जे आपलं दूध आहे आपण विरजणाला लावतो कोमट, तर त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आणि रात्रभर ते तसंच ठेवायचं. मग दुसऱ्या दिवशी आपलं दही लागतं. तर तो पण मी प्रयोग केला नाही, पण मी तो नक्की आता करून बघेन. आता मी थोडंसं विरजण ठेवलं आहे, ह्यामध्ये थोडंसं ताक घाल ठेवेन, म्हणजे पेलाभर विरजण. ॲक्च्युली विरजण जरासं असलं तरी चालतं, पण मी आपली जास्त लावते, कारण खायचं पण दही करते मी आणि साईचं पण लावते, त्यामुळे मी पेलाभर ठेवून दिला की अर्ध अर्ध दोन्हीकडे करते. तर हा प्रयोग मी नक्की करून बघणार आहे, कारण कसं आहे, मला असं वाटतं की नाही मंडळींशी काहीतरी शेअर करायचं, तर मी ह्या गोष्टी शेअर करत असते तुमच्याशी. आणि थोडा प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे, माझा माईक नसल्यामुळे मी फोनवरतीच शूटिंग करताना तोंडाजवळ असं आणते थोडा वेळ असं, त्यामुळे आवाज माझा कमी जास्त होतो, तर लहान येतो किंबहुना. तर तुम्ही मंडळी मला ॲडजस्ट करा थोडंसं. तर मी जास्तीत जास्त मोठ्या आवाजाने बोलण्याचा प्रयत्न करीन व्हिडिओमध्ये. तर आता मी हे लोणी काढून तूप कडत ठेवते. तर आता हे लोणी मी छानपैकी काढून घेते आणि तूप कडवत ठेवते. ही भांडी वगैरे विसरून घ्यायची आहेत मला, विरजण बाजूला ठेवते. तर मंडळी बघा, तुम्हाला पण अजून काही माहिती असतील अशा गमतीशीर, तर तुम्ही नक्की माझ्याशी शेअर करा कमेंट्स करून. तर आता हे मंडळी बघू शकता, इथे आता मी हे लोणी काढायला सुरुवात करते. ह्यामध्ये तुम्ही बर्फ किंवा बर्फाचं पाणी म्हणजे गार बॉटल लावू म्हणजे फ्रीजमधले काढून हे करू शकता, म्हणजे तुम्हाला इझी पडतं. कारण मी आता लावलेली नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे मी गारगारच फ्रीजमधलं दही काढून त्यामध्ये पाणी हे करून घुसळून घेतलेलं आहे मिक्सरला. तर आता हे छानपैकी आपण लोणी काढून घेऊया. आणि आज ताक, आज मेनूला ताकाची कढी आहे संध्याकाळी. संध्याकाळचं ताक दही घेत नाहीत, पण मी असं कधीतरी महिन्यातून एकदा कढी करते, नेहमी नाही करत, आणि ताक असं पिते. तर आज कढी बनवायचा मूड आहे, त्याला मी बेसन वगैरे लावते, म्हणजे निव्वळ ताकाची कढी नसते. आणि ताक आमचं आंबट नसतं जास्त. आणि टिफिनला आमच्या ते फॅमिली फ्रेंड आहे, त्यांना मुळात ताकाची कढी आवडते. दिवसा त्यांचा चपाती भाजीचा डबा असतो, तर त्यां ते म्हणजे त्या सरांना विचारूनच आम्ही देतो की तुम्हाला चालेल की नाही. आणि माझ्या मुलाला मोठ्या आवडतं ताक, ताकाची कढी. त्याचा दुपारचा दुपारची शाळा असल्यामुळे त्याला टिफिनला चपाती भाजी देते, पण संध्याकाळी तो भात जेवतो, त्यामुळे त्याला ताकाची कढी आवडते. त्यामुळे आम्ही शक्यतो मी संध्याकाळचीच बनवते जेवणाला ताकाची कढी. खाऊ नाही आहे इथपर्यंत तर ठीक, पण आता नाईलाज आहे, तर समजून घ्या तुम्ही. पूर्वीच्या काळी कसे स्टोरेजची व्यवस्थापना नव्हती, म्हणजे फ्रीज वगैरे, तर आपली माणसं पूर्वीची फार हुशार आत्तापेक्षा पण. मग असंच नवीन काहीतरी बाबा ते प्रयोग करत असायचे. त्याच्यावरून त्या मॅडमने ती गोष्ट हस्तनक्षत्राच्या पाण्याची आणि त्या मिरचीची म्हणजे शेअर केली होती. तर आपल्याला पण आता आपल्याला कसं, आता हे मी दही ठेवलं, हे आता किती दिवस पण फ्रीजमध्ये राहू शकतं विरजणासाठी, परंतु तेव्हा तसं नव्हतं, म्हणून कदाचित त्यांनी तसे शोध लावले गेले असतील.
जसं आपण म्हणतो कोंबडी आधी की अंड आधी, तसं दह्याचं विरजण जेव्हा सुरुवातीला लावलं कसं गेलं असेल दुधापासून दही, तर ही छोटीशी उत्पत्ती आपल्याला म्हणजे माहिती त्याच्यातून मला ती समजली. आता हे कितपत खरं खोटं, कारण मी स्वतः अजून प्रयोग केलेला नाही आहे त्या दोन्ही गोष्टींचा, तर मी जेव्हा करेन तेव्हा व्हिडिओ नक्की तुम्हाला शेअर करेन. मी आता ह्या जर्मनच्या भांड्यातच टोपामध्ये तूप कडवणार आहे. खरं असं म्हणतात की कडवू नये, पण स्टीलच्या ह्याच्यामध्ये ना फार उडतं, म्हणजे मी प्रयोग केलेले आहेत. तर मग मी आता हेच भांडं ठेवलं आहे की फक्त ते तुपासाठी मी असं वापरते, जेणेकरून तूप असं उडत नाही म्हणजे हे करताना, कारण त्याच्यामध्ये पाण्याचा अंश राहतोच ना लोण्यामध्ये, तर तूप कडवताना ते इझी पडतं. तर आता हे मी एक दोनदा धुवून घेऊन मग आता हे कडत ठेवणार आहे. यामध्ये क्रिस्टलायझेशन म्हणजे तुपाचं कणीदार तूप होण्यासाठी यामध्ये किंचित मीठ टाकायचं. जर तुमच्याकडे हळदीचं पान असेल तर तुम्ही तेही टाकू शकता, किंवा खाऊचं पान म्हणजे की खायचं पान, त्याने तुपाला अतिशय सुंदर असं खमंग वास येतो आणि तूप आपलं छान होतं. तर मी आता हे धुवून कडत ठेवते. माझ्याकडे आता हळदीचं पान नाही आहे आणि खाऊचं पण नाही आहे, त्यामुळे मी आता कि मीठ किंचित टाकणार आणि हे कडत ठेवणार. म्हणजे जेव्हा कडत म्हणजे हे पूर्ण असं वितळलं ना की मग त्यामध्ये मीठ टाकायचं आपण, म्हणजे दाणेदार असं छान तूप तयार होतं. तर आता मी इथे हे गॅस लावून कडत ठेवते. मस्तपैकी आपलं तूप होणार आहे. तर आता आपलं इथे तूप वितळलेलं आहे. हा साईमुळे फेस येतो, तर तो फेस आता आणि थोड्या वेळाने बसणार. तर यामध्ये आता उकळायला लागल्यामुळे आता मी हे किंचित मीठ घालते. फेस आता सगळा आपला बघा कमी होत चालला आहे ढवळल्यामुळे. हा बघा आपला फेस कमी झालेला आहे. आता जी बेरी असते साईची ती आता तळाला बसेल आणि आपलं आता छानपैकी तूप वरती असं येईल. अजून ह्याला दहा पंधरा मिनटं जातील. एका साईडला आपलं छानपैकी मंद आचेवर तूप कडतंय, तर इथे दुसरीकडे माझ्या मुलाने लगेचच ॲक्टी पॉपकॉर्नचं त्याला हे सापडलं ट्रॉलीमध्ये, तर तो घेऊन आला आणि आता ते मला बनवायला सांगतोय. तर मी कुकर आता गरम करत ठेवला आहे, आता त्यामध्ये हे ॲक्टी पॉपकॉर्नचं पाकीट टाकते. सेपरेट आपल्याला मके पण मिळतात पॉपकॉर्नचे दुकानामध्ये. माझ्या भावजेने एकदा मला दिलं नव्हते, तर त्याचे पण पॉपकॉर्न छान होतात. म्हणजे आपण हे विकत ॲक्टी पॉपकॉर्न म्हणजे हे पण छान होतात, पण जर आपल्याला वाटलं की आपण काहीतरी वेगळे फ्लेवर करून द्यावेत मुलांना हे रेडीमेड आणण्यापेक्षा, तर ते पॉप कॉर्न मिळतात असे, म्हणजे मक्याचे दाणे मिळतात विकत आपल्याला. ते आणून त्यामध्ये तेल वगैरे असं टाकून तुम्ही ते दाणे जर घातलात आपल्या अंदाजाने तर त्याचे पण पॉपकॉर्न, फक्त मीठ घालायचं त्या तेलामध्ये आणि छानपैकी आपण आपल्याला पाहिजे तो फ्लेवर इथं देऊ शकतो. तर आता थोड्या वेळात आपले पॉपकॉर्न होतील, सुरुवात झालेली आहे. तर मी पोकळ ठेवलं आहे आणि आता गॅस मिडियमवरती ठेवते. आता आपले पॉपकॉर्न तयार होतील. एका साईडला आपलं तूप पण होतं आहे. पॉपकॉर्न झाले काय बघूया. आहा, झालेले आहेत गरमागरम पॉपकॉर्न. आता आपण गॅस बंद करूया. अरे सांडले इथे थोडेसे, डिशमध्ये एवढेच राहत आहेत. तर हे मी टेस्टिंग करेन आणि हे माझ्या मी मुलाला देते. अनुजधर, गरम आहे, सावकाश खा. बघू कुरकुरीत झालं का, खाऊन बघ. झालेत? तर मंडळी मी पण खाऊन बघते. तर आता आपलं बघू शकता मी गॅस बंद करून तूप घेतलं आहे. आता हे थंड करत ठेवते आणि काचेच्या बरणीत ठेवते. आपलं तूप आता मी गॅस बंद करून टाकलं आहे, थंड होईल. तर इथे बघू शकता हे मी माझ्या बरण्या आहेत तुपाच्या आणि आता मी ह्याच्यात ठेवणार आहे. तर विचार करते ही एक बरणी आहे काचेची, पण ही घासायला घासायची आहे. म्हणजे मिस्टरांनी थोडी येताना घा म्हणजे वॉश केलं नाही होती, म्हणजे मी पण केली होती. तर अजून तिला थोडी चकाचक करायला हवी आणि कोरडी करायला हवी. तर आता तेवढा वेळ नाही आहे, तर मी ही घासायला तर मी ही घासून ठेवणार आहे. तर ह्यामध्ये तूप साठवेन आणि ह्या बरणीमध्ये असा विचार चालला आहे. काल मला आईने येताना वडिलांच्या बड्डेला गेले होते, तर मला हा आमरस म्हणजे हा जाम झाला आहे. ॲक्च्युली आमरस नाही आहे, ह्यामध्ये साखरेचं प्रमाण जास्त आहे. तुम्हाला मी खोलून दाखवते बरं. तर हा पाहू शकता तुम्ही, मस्तपैकी असा ब्रेडला किंवा चपातीला लावून हा आपण खाऊ शकतो.
तर हा जाम मी हा काचेच्या बरणीत ओतून ठेवते, कारण ही आहे प्लास्टिकची. तर आता मी तूप हे आता संपत आलेले आहे, खायला खाण्यासाठी काढली होती. तर इथे माझ्या बघू शकता छानपैकी बरण्या तुपाच्या भरलेल्या आहेत. आता आई माझी येईल ह्या जुलैच्या लास्ट वीकमध्ये, तर ती लाडूसाठी वगैरे ब तूप वापरेल. म्हणजे आपण दूध घेतो, पिशवीचं घेतलं तर एवढं त्याचा आपल्याला उपयोग होत नाही फारसा, पण आपण जेव्हा उकडा घेतो गावठी तर तेव्हा आपल्याला हे असं तूप काढायला मिळतं. मी आता एप्रिलपासून मे महिन्यापासून काढलं नव्हतं, तर आता हे पहिल्यांदाच काढते. जूनपासून चालू केलं आहे दूध गाईचं. गाईचं तूप कमी होतं. आता हे जवळपास सात आठ महिने तूप माझं दोन्ही पण बॉटल जुने आहेत, पण तुपाचा वास आणि तुपाचा रंग तुम्ही बघू शकता इथे, हे गाईचंच तूप आहे. आता हे विकण्यासाठी वगैरे नाही आहे, तुम्ही म्हणाल की ॲडव्हर्टाईज करण्यासाठी करते, तर तसं काही नाही आहे मंडळी. माझी आई ह्याचे लाडू बनवते, माझ्या सासरी देते, माझ्या भावाकडे देते, ती स्वतःला ठेवते आणि मला ठेवते. त्यामुळे तेवढे तूप आम्हाला लागतं हे वा वापरासाठी, आणि खाण्यासाठी मी ताजं ताजं काढते, ते मी खाण्यासाठी वापरते. तर आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तर आतापुरतं एवढंच, हा फार लेंदी झाला आहे. तर माझ्या चॅनलला आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि मंडळी सबस्क्राईब करा. Thank you. ही आईने शिकवलेले संस्कार आहेत गृहिणी म्हणून, तर आज त्याचा उपयोग होता. आज मला फार प्राऊड फील होते. हे ॲक्च्युली दोन किलोपेक्षा पण जास्त तूप आहे, दोन ते तीन किलो. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.